ठेवतो, काय अडचण नाही. तर ही हात जोडी पाया पडी वनस्पती तुम्हाला हे जे अनेक माहिती सांगतो की तुम्हाला हे लक्ष्मीबंधन घरामध्ये काय जादूटोणा केलेला असला, नकारात्मक शक्ती असेल, प्रत्येक कामासाठी प्रत्येकाची विधी पूजापाठ अलग अलग करून तुम्हाला घरामध्ये किचनमध्ये वरी टांगून ठेवायची. वरी टांगून ठेवल्यानंतर जर पौर्णिमेला ते खाली काढायची. खाली काढल्यानंतर जर पौर्णिमेला त्याच्यामध्ये काय काय करायचं बदल, 11 तुळशी पानं दुसरे टाकायचे, पहिले काढून टाकायचे, पहिले तांदूळ आणि 11 तुळशीचे पानं हे पाण्यात सोडायचे आणि दुसरे टाकायचे. आणि दुसरे टाकून तुम्हाला परत जप करायचं आहे. तर हात जोडी पाया पडायचं तुम्हाला जे जे कुणी नेणार आहेत त्यांना एक त्याचे एक मंत्र भेटेल आणि मंत्र उच्चार करून तुम्हाला त्याची पूजापाठ करून तुम्हाला अवघ्या तिसऱ्या दिवसापासून तुमच्या घरामध्ये रिजेक्ट कळेल. काही लक्ष्मीबंधन असेल, खराच दोष असेल तर दोष असला तर तुम्हाला तिसऱ्या दिवसात रिजेक्ट येईल आणि एक वर्षामध्ये तुमच्या घरामध्ये एकदम सर्व दोष निघून जाऊन सुख समाधानी लागेल. एखाद्याचे लक्ष्मीबंधन केले असेल सगळं खोलून त्या माणसामध्ये एवढी प्रगती होईल ते बोलायचं काम नाही. तुम्ही 3 वर्षे जर ही वनस्पती वापरली तर रंकाचा राजा व्हायला उशीर लागत नाही मित्रांनो. आणि.